नमस्कार मंडळी, मी Pallavi Shelar स्वागत करत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत
तर मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत dubukvadachi bhaji कशी बनवायची तेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यातल्या त्यात मसाला कसा असावा तेही सांगणार आहे, जेणेकरून तुमची भाजी अतिशय चविष्ट होईल. तर मित्रांनो, काही भागामध्ये याला भजेची आमटी असेही म्हणतात. तर आपण हे भजे तळून घेणार नाही आहे, हेही लक्षात घ्या. त्यामुळे ह्या भाजीचं नाव dubukvadachi आमटी आहे. तर पुढे मी तुम्हाला सांगतेच की कशा पद्धतीने बनवायची आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मी येथे साहित्य घेतलेलं आहे. तर साहित्यामध्ये 4 कांदे घेतलेले आहे, कोथिंबीर, अद्रक, लसूण, त्यानंतर शेंगदाणे घेतलेले आहे, पांढरे तीळ, अर्धे वाटी खोबरं घेतलेलं आहे, 2 तेजपत्ते, 4 लाल हिरव्या मिरच्या, त्यानंतर भाजलेले धने आणि 1 चमचा बडीशेप घेतलेला आहे. अशा पद्धतीने आपलं संपूर्ण साहित्य येथे कंप्लीट झालेलं आहे. तर गॅसवर तवा तापायला ठेवलेला आहे. यामध्ये 1 चमचा तीळ ॲड करूया आणि थोडेसे शेंगदाणे जे आपण घेतलेले होते 2 चमचे भरून ते ॲड करूया. तर शेंगदाणे तीळ छान असे आपल्याला इथे भाजून घ्यायचे आहे. आता दुसऱ्या बॅचमध्ये मी येथे खोबऱ्याचे तुकडे घेतलेले आहेत, तेही छान असे भाजून घ्यायचे आहे आणि यामध्ये एक पळी तेल ॲड करून थोडंसं लालसर आपल्याला हे खोबरं भाजून घ्यायचं आहे, लक्षात घ्या. थोडंसं आपल्याला इथे यावेळेस काळसर खोबरं करायचं आहे, हे लक्षात घ्या. अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. तर यामध्ये 4 हिरव्या मिरच्या, 1 बडीशेप आणि धने जिरे टाकले, धने आणि थोडेसे जिरं ॲड केलेलं आहे. मित्रांनो, हा मसाला संपूर्ण आपल्याला थोडासा काळसर रंगावर भाजून घ्यायचा आहे, जेणेकरून या भाजीला छान अशी चव येते. आता जे 4 कांदे आपण बारीक चिरून ठेवलेले होते ते सुद्धा लाल होईपर्यंत छान असे भाजून घ्यायचे आहे. कांदा व्यवस्थित भाजला गेलेला आहे. अशा पद्धतीनेच आपल्याला भाजायचा आहे, लक्षात घ्या. आता एका प्लेटमध्ये मी काढून घेणार आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जे खोबरं वगैरे भाजून ठेवलेलं होतं ते ॲड करून घेऊया आणि यामध्ये जे 2 तेजपत्ते आपण बाजूला करून घ्यायचे आहे, जेणेकरून आपण ते फोडणीला वापरणार आहोत. आणि शेंगदाणे, तीळ यामध्ये ॲड करून घ्यायचे आहे आणि यामध्ये कांदा ॲड करून घेणार आहोत. तर मित्रांनो, शेंगदाणे आपल्याला फक्त हलकेसे ना आपण भाजून घेतलेले आहे, खूप जास्त सुद्धा भाजलेले नाही आहे, लक्षात घ्या. तर शेंगदाणे ग्रेव्हीचं काम करतं या प्रोसेसमध्ये. आता एक अद्रकचा मोठा तुकडा घेतलेला आहे, 5 ते 6 मोठ्या लसणाच्या पाकळ्या आणि अर्धी कोथिंबीर घेतलेली आहे आणि अर्धी कोथिंबीर गार्निशिंगसाठी ठेवणार आहे. तर आता अशा पद्धतीने संपूर्ण मसाला आपण भांड्यामध्ये ॲड केलेला आहे. गरजेनुसार पाणी ॲड करायचं आणि छान अशी पेस्ट आपण इथे करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपला मसाला मिक्सरमध्ये वाटण करून घेतलेला आहे. तर आता पुढच्या प्रोसेसकडे वळूया. तर एक पातेलं घेतलेलं आहे, पातेल्यामध्ये कंप्लीट 2 तांबे भरून पाणी घेतलेलं आहे. तर पाणी येथे छान असं गरम करून घ्यायचं आहे. कडकडीत गरम केलं तरीसुद्धा चालेल, कारण की आपल्याला व्यवस्थित असं गरम करून घ्यायचं आहे, लक्षात घ्या, कारण की त्याच्याने कट छान येतो. तर कढईमध्ये 2 पळी तेल ॲड केलेलं आहे. यामध्ये 1 चमचा जिरं ॲड करायचं, 2 तेजपत्ते आणि व्यवस्थित इथे मिक्स करून घ्यायचं आहे. तर तेलामध्ये ही फोडणी दिली गेलेली आहे. आता यामध्ये जे मिक्सरला आपण वाटण करून ठेवलेलं होतं मसाल्याचं ते ॲड करूया आणि व्यवस्थित येथे आपण आता मसाला होऊ देऊया. तर मसाल्याला छान असं तेल सुटेपर्यंत आपल्याला व्यवस्थित इथे भाजून घ्यायचं आहे, हे लक्षात घ्या. आणि कंटिन्युअसली आपल्याला इथे चमच्याने मिक्स करत राहायचं आहे, जेणेकरून छान असा कांद्याला फ्लेवर येईल आणि मसालाही छान होऊन जाईल. तर अशा पद्धतीने आपला मसाला इथे 25% भाजला गेलेला आहे. आता यामध्ये गरजेनुसार पाणी ॲड करूया आणि पुन्हा एकदा मसाला व्यवस्थित इथे भाजून घेऊया. मित्रांनो, एक टिप सांगते की या भाजीमध्ये ज्यावेळेस आपण कढईमध्ये कुठल्याही प्रकारची भाजी बनवत असतो तर त्यावेळेस आहे ना कढईला मसाला हा चिपकत असतो, त्याच्यामुळे ना यामध्ये थोडंसं आहे ना अर्धी वाटी पाणी ॲड करायचं आणि मसाला मिक्स करत राहायचं, हे लक्षात घ्या. आता या स्टेजवर काय होतं, कधी कधी मसाल्यामध्ये जर पाणी ॲड केलेलं असतं, कांद्यात पण पाणी सोडत असतं आणि हे जे आपले मसाल्याचे जे पाणी असतं ते उडत असतं अशा पद्धतीने. तर यावर आहे ना तुम्हाला एक ट्रिक सांगते या स्टेजला की तुमचा गॅसवट्टाही खराब होणार नाही आणि छान पद्धतीने मसालाही भाजला जाईल. तर गॅसवट्टा खराब होऊ नये आणि मसालाही व्यवस्थित भाजावा म्हणून यावर आपण एक प्लेट झाकून घेणार आहोत अशी, आणि थोडीशी जागा सोडायची आहे आणि 2 मिनिटांसाठी अशा स्टेजवर याला ठेवायचं आहे, लक्षात घ्या. आणि 2 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकतात की जे मसाल्यातलं जे पाणी असतं ते ऑलमोस्ट सोक झालेलं असतं आणि गॅसची फ्लेम थोडी स्लो करायची आणि थोडंसं झाकण साईडला करायचं आणि पुन्हा एकदा मिक्स करायचं. ही प्रोसेस तुम्हाला कंप्लीट फक्त 2 मिनिटांसाठी करायची आहे, 2 ते 3 मिनिटं, जेणेकरून तुमचा जो गॅस वट्टा आहे तो खराब होणार नाही आणि जे काही एक्स्ट्राचं पाणी असेल किंवा जे छिटे उडणार असेल तर ते प्लेटला लागून जाईल. अशा पद्धतीने तुमचं काम सोपं होतं आणि व्यवस्थित पद्धतीने तुम्ही येथे करू शकता. तर आता मसाला ऑलमोस्ट सोक झालेला आहे. आता यामध्ये आपण 1 चमचा कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा हळद आणि चवीपुरतं मीठ ॲड करून छान असं मिक्स करून घेणार आहोत. तर इथे आपला मसाला व्यवस्थित इथे झालेला आहे. तुम्ही या स्टेजला मी यामध्ये 2 पळी तेल ॲड करणार आहे. तुम्ही येथे स्किपही करू शकतात, पण तुम्हाला जर भाजी अशी चमचमीत हवी असेल आणि भाजीला छान असा कट प्राप्त व्हावा असं वाटत असेल तर तुम्ही या स्टेजला यामध्ये 2 पळी तेल ॲड करू शकतात किंवा स्किपही करू शकतात.
तर मसाला येथे व्यवस्थित भाजला गेलेला आहे. आता यामध्ये गरजेनुसार गरम पाणी ॲड करूया. गरम पाणीसुद्धा आपल्याला कडकडीत हवं आहे हे लक्षात घ्यायचं आहे, जेणेकरून कट छान येतो. आता या स्टेजला यामध्ये एक उकळी येऊ द्यायची आहे. तर भाजीला व्यवस्थित आता उकळी आलेली आहे. आता डबुकवड्याचं पीठ मळायला घेऊया. तर मित्रांनो, एक बाऊल घेतलेला आहे. बाऊलमध्ये कंप्लीट एक वाटी मोठी भरून बेसन पीठ घेतलेलं आहे. यामध्ये चवीपुरतं मीठ, अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा चिमूटभर येथे लाल तिखट घेतलेली आहे. आणि मित्रांनो, बेसन पीठ आहे ना येथे मी पूर्णतः गाळून घेतलेला आहे, लक्षात घ्या. आणि यामध्ये खायचा सोडा ॲड केलेला आहे. अशा पद्धतीने संपूर्ण जिन्नस मिक्स करून घ्यायचे आहे. गरजेनुसार पाणी ॲड करायचं आहे आणि व्यवस्थित इथे सॉफ्ट असा डो मळून घ्यायचा आहे. खूप जास्त कडकही नाही आणि खूप जास्त पातळही नाही. आपल्याला एक मीडियम डो करायचा आहे, जसं आपण भज्याचं पीठ मळतो अगदी तसंच. अशा पद्धतीने मित्रांनो आपले डबूक वड्यांसाठी पीठ हे तयार झालेलं आहे. हे फायनल पीठ तुम्हाला मी दाखवून देते. खूप जास्त घट्टही नाही, खूप जास्त पातळही नाही, असं स्टेजला आपल्याला ठेवायचं आहे. आता इथे आपलं पीठ तयार झालेलं आहे. आता पुढच्या प्रोसेसकडे वळूया. तर येथे भाजीला छान अशी उकळी आलेली आहे आणि आपल्याला इथे कडकडीत अशी व्यवस्थित छान अशी पहिली उकळी देऊन घ्यायची आहे, लक्षात घ्या. जेणेकरून तुम्ही ज्यावेळेस यामध्ये पहिला डबुक वडा सोडणार तो असा वरती यायला हवा आणि ते तरंगायला हवे. तर हेच त्या भाजीची खासियत आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या. आणि या भाजीचंच नाव आहे की डबुक वडे, तर याच्यामुळेच या भाजीला डबुक वडा असा नाव पडलेला आहे की बघा, एक भजा सोडल्यानंतर तो असा वरती येतो आणि तो तरंगतो, म्हणजे त्या स्टेजला समजून जायचं की तुमचे भजे हे ऑलमोस्ट आता होण्याच्या दिशेला असेल. आणि एकीकडे कटही होत आहे आणि एकीकडे आपले भजेही कच्चे राहत नाही आणि आपली जी फोडणी दिलेली आहे ती अतिशय व्यवस्थित आहे. तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही बघू शकतात की मी जशा पद्धतीने डबुक वडा सोडते तो खाली न बसता तो वरती येतोय. अशी आपल्याला फोडणी येथे देणे गरजेचं आहे. उकळी पण अशा पद्धतीने आपली येणे गरजेचं आहे, हे लक्षात घ्या. तर संपूर्ण डबुक वडे मी या स्टेजला सोडून घेणार आहे. तर एकदा आपण मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने व्यवस्थित आपले डबुक वडे सोडले गेलेले आहे. आता आपल्याला येथे 3 उकळी काढून घ्यायची आहे स्लो गॅसवर. तर भाजीला दुसरी उकळी आलेली आहे. आता या स्टेजवर आपण एक झाकण किंवा प्लेट आपण अशी झाकून घ्यायची आणि थोडीशी जागा आपल्याला हवा जायला ठेवायची आहे, जेणेकरून तरीही उडणार नाही.
अशा पद्धतीने मित्रांनो प्लेट काढून घेऊया आणि तिसऱ्या उकळीमध्ये तुम्ही भाजी बघू शकता, छान असा कट आलेला आहे भाजीला. डबुक वडा बी व्यवस्थित असा शिजल्या गेलेला आहे आणि तरीसुद्धा सोडलेली आहे. मसालासुद्धा अतिशय व्यवस्थित असे इथे झालेला आहे आणि भाजीला कट बघा, डबुक वडा बघा, अतिशय सुरेख ही डबुक वड्याची आमटी झालेली आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर मित्रांनो, घरात काही नसेल आणि अचानक पाहुणे आले किंवा तुम्हाला अचानक पातळ भाजी खावीशी वाटली तर तुम्ही पटकीने बेसन पीठ ॲड करून छान असे भाजीला कट वगैरे घेऊन व्यवस्थित अशी इथे डबुकवड्याची आमटी करू शकतात. तर ही भाजी तुम्ही भातासोबत, भाकरीसोबत, ज्वारी बाजरीच्या भाकरीसोबत, कशाही सोबत तुम्ही खाऊ शकतात. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. रामकृष्ण हरी.